जॅकी श्रॉफ त्यांच्या आईबाबत नेहमीच हळहळ व्यक्त करतात. ते म्हणतात, आम्ही गरीब होतो तेव्हा चाळीच्या एका खोलीत संपूर्ण कुटुंब सामावून जायचो. रात्री झोपेत कुणाला खोकला लागला तर आई उठायची आणि छातीला बाम लावायची. कालांतराने श्रीमंती आली, मोठं घर घेतलं आणि प्रत्येकासाठी वेगवेगळ्या रूम घेतल्या. एका रात्री आईला अचानक हृदयविकाराचा झटका आला. ती तडफडली अन ओरडली, पण मोठ्या घराच्या मोठ्या भिंतीने एक वेगळीच भिंत तयार करून ठेवली आणि आमची आई नजरेआड झाली. कधी कधी वाटतं उगाच झालो श्रीमंत आणि या श्रीमंतीमुळे आई गेली. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्या माणसांच्या म्हणजेच त्यातल्या त्यात उतार वयातील आपल्या आईवडिलांसोबत राहा. लहानपणी तुमची पाळण्यात नुसती हालचाल झाली तरी उठून बसणाऱ्या पालकांना जेव्हा तुमची गरज असेल तेव्हा तुम्ही नसाल तर त्याहून मोठे दुर्भाग्य कुठले असेल? त्यांनी तुमच्यासाठी जेवढे केले आहे त्याच्या 10% जरी तुम्ही केले तरी खूप आहे. त्यांची साथ सोडू नका. ॲक्टर मॉडेल जॅकी श्रॉफ यांचे मनोगत.